श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 7 जुलैपासून पुढील तब्बल 23 दिवस या राशींच्या लोकांचं नशीब पालटणार आहे. या लोकांची चांदी होणार आहे. तर यात तुमची देखील रास आहे का नक्की जाणून घ्या. शुक्र कर्क राशीत प्रवेश करणार आहे आणि या राशींचं पण भाग्य उजळणार आहे. तर जाणून घेऊया त्या कुठल्या भाग्यवान राशी आहेत. त्याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 7 जुलैपासून पुढील तब्बल 23 दिवसांपर्यंत या राशीच्या लोकांची चांदी होणार आहे, कारण शुक्र कर्क राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे यांना पैसाच पैसा मिळणार आहे. कर्क राशीत शुक्राच्या गोचरणामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हे आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र राशी ही परिवर्तन नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही परिणामांसह आताच आहे. सध्या शुक्र मिथुन राशीत स्थित आहे, जो नंतर चंद्र राशीत गोचर करेल. ते 30 जुलैपर्यंत कुठे मार्गक्रमण करणार आहे. त्याचबरोबर जुलै महिन्यात 7 तारखेला सकाळी शुक्र कर्क राशीत प्रवेश करणार आहे, जे काही राशींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर त्या कुठल्या भाग्यवान राशी आहेत, त्याचबरोबर कर्क राशीत शुक्राच्या गोचरणामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हे आपण जाणून घेऊया. तर यातील सर्वात पहिली आणि भाग्यवान रास आहे ती म्हणजे तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीतील शुक्राचे गोचर हे तूळ राशींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुम्ही जे काही काम करणार आहात, तुमच्या मेहनतीने केले असेल त्याचं तुम्हाला नक्कीच फळ मिळणार आहे. त्याचबरोबर घरात सुख शांतीचं वातावरण देखील राहणार आहे. तसेच या काळात तुम्ही तुमच्या पार्टनरबरोबर तुम्ही फिरायला जाऊ शकता. त्याचबरोबर आर्थिक स्थिती तुमची मजबूत होणार आहे. उत्पन्नाची साधनं आहेत ती नवीन तुम्हाला अधिक उपलब्ध होणार आहे. तसेच शक्य झाल्यास रोजगाराच्या नवीन संधी, नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही नोकरी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला तेही नक्कीच मिळून जाईल. यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. कर्क राशीत शुक्राचे संक्रमण लाभदायक ठरणार आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगल्या व्यवहारात पैसे गुंतवण्याची नवीन संधी मिळेल. त्याचप्रमाणे जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल.
या काळात तुम्ही सहलीला किंवा एखाद्या ठिकाणी पिकनिकला जाण्याचा विचार करत असाल तर नक्कीच जाऊ शकता. जर आपण आर्थिक परिस्थितीबद्दल बोललो तर बघा ते मजबूत होणार आहे. या काळात तुमची आर्थिक जी काही स्थिती आहे ती मजबूत होणार आहे. तुमचे कुठे पैसे अडकले असतील तर ते देखील पुन्हा तुमचे मिळण्याची संधी दिसून येत आहे, ज्यामुळे तुमचं मन आनंदी होणार आहे. तसेच तुमचं मन एखादी पूजा, मंत्र, उपासनेत मग्न राहणार आहे, ज्यामुळे मनाला शांती मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीतील शुक्राचे संक्रमण हे कर्क राशींसाठी अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे यावेळी तुमचे आरोग्य चांगलं राहणार आहे. जीवनात तुमचा आनंदी आनंद होणार आहे. कसलीही कमतरता भासणार नाही. शक्य असल्यास तुम्ही आपल्या ज्यात आनंद आहे ती गोष्ट करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर जर तुम्ही करिअरबद्दल काही विचार करत असाल तर एक आव्हान असू शकतं. यावेळी तुम्ही व्यावसायिक आणि आर्थिक दृष्ट्या स्थिर व्हाल. त्याचबरोबर एकंदरीत शुक्राचे कर्क राशीचे संक्रमण तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहेत. तर या त्या राशी आहेत त्या अतिशय भाग्यवान राशी आहे. त्यांना येत्या 7 जुलैपासून तब्बल 23 दिवस या राशीच्या लोकांना चांदी होणार आहे. यांचे भाग्य पालटणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.